इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठाचे नाव आहे माझी जोडी. आज आपण माझी जोडी या पाठाविषयी माहिती पाहणार आहोत. चित्रे बघ, ओळख व नावे सांग. हे चित्र पहा. हे चित्र कोणत्या पक्षाचे आहे? बरोबर, हा कावळा आहे. हे चित्र कोणाचे आहे? बरोबर, हे चित्र आहे सस्याचे. हे चित्र पहा. या चित्रामध्ये माठ आहे. पुढील चित्र भेंडीचे आहे. पुढील घटक आहे चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व चित्रांखालील नावे पहा. पहिले चित्र आहे कावळ्याचे आणि या चित्राखाली नाव लिहिलेलं आहे कावळा. पुढील चित्र आहे ससा. चित्राखाली नाव दिलेलं आहे ससा. पुढील चित्र माठाचे आहे आणि चित्राच्या खाली नाव दिलेलं आहे माठ. आणि शेवटचे चित्र भेंडीचे आहे. चित्राखाली नाव दिलेलं आहे भेंडी. पुढील घटक आहे चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. चित्र आणि नाव यांच्या जोड्या लावायच्या आहेत. सुरुवातीला एका चित्राची आणि त्या चित्राचे नाव यांची जोडी लावून दिलेली आहे भेंडी भेंडी. पुढील चित्र आहे माठ. आता माठ ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्या ठिकाणी जोडूया. पुढील चित्र आहे कावळा. कावळा या नावाशी चित्र जोडूया. त्यापुढील चित्र आहे ससा. ससा हे चित्र ससा या नावाशी अशा प्रकारे जोडायचे आहे.
पुढील घटक आहे सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. या ठिकाणी सारखी नावे शोधायची आहेत आणि त्यांच्या जोड्या लावून त्यांची नावे सांगायची आहेत. सुरुवातीला एक सारख्या नावांची जोडी या ठिकाणी लावून दाखवलेली आहे. माठ, माठ अशा प्रकारे सारख्या नावाची जोडी लावून दाखवलेली आहे. पुढील नाव आहे ससा. तर ससा आणखीन एक शब्द ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे जोडी लावायची आहे. कावळा, कावळा. भेंडी. आता भेंडी हे नाव ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे जोडी लावायची आहे. अशा प्रकारे बालमित्रांनो सारखी नावे ओळखून त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. धन्यवाद.